श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 18 डिसेंबर वार गुरुवार या दिवशी आलेली आहे मार्गशीर्ष अमावस्या. मार्गशीर्ष महिना म्हणजे महालक्ष्मीच्या कृपेचा महिना. यंदा 18 डिसेंबर रोजी एक अत्यंत दुर्मिळ योग जुळून आलेला आहे. मार्गशीर्ष महिन्याचा शेवटचा आणि महत्त्वाचा गुरुवार आणि अमावस्या तिथी, यामुळे लोकांच्या मनात प्रश्न आहे, या दिवशी पूजा करावी की नाही, उद्यापन करावे का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण धर्मशास्त्रानुसार अचूक माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या दिवशी एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला करायचा आहे, त्याबद्दलची सुद्धा माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तसेच अखंड लक्ष्मी तुमच्या घरात कायम राहावी यासाठी 3 विशेष पदार्थ आणि उपाय देखील आपण पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करून शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. मार्गशीर्ष महिन्याला महालक्ष्मीची पूजा किंवा उद्यापन करावे की नाही? बघा, या दिवशी तुम्ही निश्चितपणे महालक्ष्मीची पूजा आणि उद्यापन करू शकतात. मार्गशीर्ष गुरुवार व्रत नेहमी सूर्योदयापासून सुरू होते. पूजेची विधी, कथा आणि आरती साधारणपणे सकाळीच केली जाते. काही ठिकाणी संध्याकाळी जी पूजेची विधी आहे तर ते केले जातात. अमावस्या तिथी काही वेळा सूर्योदयानंतर सुरू होते किंवा खूप उशिरा सुरू होते, म्हणजेच सूर्योदयाच्या वेळी गुरुवारची तिथी प्रभावी असते. तुम्ही नेहमीप्रमाणे पूजेची मांडणी करावी, व्रत कथा वाचावी, आरती करावी. जर हा शेवटचा गुरुवार असेल तर उद्यापन देखील याच दिवशी करावे. यामुळे व्रताच्या फळावर कोणतेही नकारात्मक परिणाम होत नाही. कारण तुम्हाला माहितीच असेल की आपण लक्ष्मीपूजन सारखा इतका मोठा दिवस जो आहे तर तो अमावस्येच्या दिवशी साजरा करत असतो. अमावस्या ही वाईट अजिबात नसते, फक्त या दिवशी नकारात्मक शक्ती आहेत ना तर त्या जास्त प्रमाणात ॲक्टिव्ह असतात. त्यामुळे जितकी सेवा आपल्याला आपल्या घरामध्ये करता येईल तितकी करण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा असतो. गुरुवार, मार्गशीर्ष आणि अमावस्या हे दोन्ही योग एकत्र आल्याने हा दिवस अत्यंत प्रभावी ठरतो. अमावस्येला पहाटे उठून तीर्थक्षेत्राच्या पाण्याने किंवा गंगेचे जल मिसळलेल्या पाण्याने स्नान करा. गुरुवारी नेहमीप्रमाणे महालक्ष्मीचे आव्हान, पूजा, व्रत, कथा वाचावी. अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित असते, त्यामुळे दुपारच्या वेळेत पितरांचे तर्पण, पाणी अर्पण करणे आणि ब्राह्मणांना दान द्यावे. यामुळे पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि घरात सुख शांती येते. या दिवशी गरजू व्यक्तींना किंवा मंदिरात धान्य, वस्त्र, दक्षिणा किंवा महालक्ष्मी व्रताचे पुस्तक दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. तुळशीला दिवा लावावा. उद्यापन करत असाल तर सुवासिनींना हळदी कुंकू लावून त्यांना महालक्ष्मीची पुस्तक भेट द्यावे. शक्य असल्यास अमावस्येच्या दिवशी दूरचा प्रवास टाळावा. मनात कोणत्याही प्रकारचे नकारात्मक विचार किंवा इतरांविषयी वाईट बोलणे टाळावे. अमावस्येला केस कापणे, नख कापणे किंवा दाढी करणे टाळावे. मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारी फणस हे फळ चुकूनही खाऊ नये किंवा फणसाची भाजी चुकूनही बनवू नये.
हे तीन पदार्थ नैवेद्य बनवून खाल्ल्यास माता लक्ष्मीची अखंड कृपा ही आपल्यावरती होत असते. त्याचबरोबर या दिवशी दुहेरी योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे. गुरुवार प्लस अमावस्या असल्यामुळे देवी लक्ष्मीची सेवा विशेष फलदायी ठरते. देवी लक्ष्मीला कमळाचे फूल किंवा कमलगाट्याची माळ अर्पण करा. पूजेच्या वेळी श्री सुक्तमचा अवश्य पाठ करा. यामुळे लक्ष्मी घरात स्थिर राहते. अमावस्येला पिंपळाच्या झाडामध्ये पितर आणि देवता वास करतात. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाजवळ तुपाचा दिवा लावून ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप केल्यास लक्ष्मी आणि विष्णू दोघांचीही कृपा प्राप्त होते. तुमच्या घरी शालिग्राम असल्यास त्यांची तुळशीसह पूजा करा. विष्णू जेथे असतो तेथे लक्ष्मी आपोआप वास करते. तर 18 डिसेंबर हा मार्गशीर्ष गुरुवार आणि अमावस्येचे योग खूप महत्त्वाचा आहे. मनात कोणत्याही शंका न ठेवता भक्तीने महालक्ष्मीची पूजा करा. पितरांना तर्पण द्या. सांगितलेल्या पद्धतीने देवी लक्ष्मीची सेवा करा आणि त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपाय देखील करायचे आहे. त्यामध्ये ज्या वेळेस आपण आपल्या घराची फरशी पुसणार आहोत ना, तर त्या पाण्यामध्ये हळद, मीठ, गोमूत्र टाकून फरशी आपल्याला व्यवस्थित पुसून घ्यायची आहे. यामुळे ज्या काही वाईट शक्ती असतात ना, तर त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्याचबरोबर या दिवशी काहीतरी दान आवर्जून करा. मग तुम्ही अन्नदान, वस्त्रदान, गोदान जे तुम्हाला यथाशक्ती तुमच्या सामर्थ्याने दान करता येईल ते दान करण्याचा प्रयत्न जो आहे तर तो करा. आपल्याच घरामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि गंगाजल मिसळून तुम्हाला स्नान करायचं आहे. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्णाला आणि भगवान विष्णूंना समर्पित असतो. त्यामुळे या दिवशी घरामध्ये व्यंकटेश स्तोत्रम, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, त्याचबरोबर गजेंद्र मोक्ष स्तोत्र ह्या सर्व स्तोत्रांचा आणि मंत्रांचं पठण आवर्जून करा. आपल्या उंबरठ्यावरती देवी लक्ष्मीची पाऊलं जे आहेत तर त्याची रांगोळी काढा. आपल्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण बांधा आणि माता लक्ष्मीचं व्यवस्थितपणे स्वागत करा. संध्याकाळी पूजा करून व्यवस्थितपणे उद्यापन करा. ज्यांना संध्याकाळी टाईम नसेल त्यांनी सकाळी उद्यापन केलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायच्या असतात. या गोष्टी ज्यावेळेस आपण अमावस्येला करतो त्यावेळेस त्याचे जे फायदे आहेत तर ते नक्कीच आपल्याला होत असतात. आता त्यानंतर हा जो प्रभावी उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. बघा, आपण काय करतो, खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरी त्या कष्टाचं मेहनतीचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही. घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नाही. सतत घरामध्ये अडचणी, अडथळे आणि भांडण जे आहे तर ते होत असतात. आणि ज्या वेळेस अमावस्या तिथी, पौर्णिमा तिथी आपल्या जवळ हे तिथी येतात त्यावेळेस आपल्याला घरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे दोष जे आहेत तर ते जाणवत असतात. आणि त्यामुळेच या सर्व गोष्टींपासून आपल्याला जर दूर व्हायचं असेल तर त्यासाठी या छोटे छोटे उपाय, छोटे छोटे सेवा मनामध्ये कुठेही किंतु परंतु न ठेवता जर केले तर नक्कीच आपल्याला त्याचा जो फायदा आहे तर तो होत असतो. लक्ष्मीची अखंड कृपा तुमच्या घरावरती राहण्यासाठी हा प्रभावी उपाय आवर्जून करा. आपल्याला कोणता उपाय करायचा आहे तर आपल्याला आपल्या घरामध्ये या दिवशी दही भाताचा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता बघा, या दिवशी अमावस्या आहे आणि अमावस्या ही सर्वपणे आपल्या पितरांसाठी समर्पित असते. तर आपण आपल्या पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी जर काही उपाय केले तर घरातील सर्व अडचणी ज्या आहेत ना तर त्या नक्कीच आपल्या दूर होताना आपल्याला दिसून येतात. तर आता आपल्याला हा दही भाताचा उपाय कसा करायचा आहे, यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे तर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, त्याच्यापासून भात जो आहे तर तो शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा भात जो आहे तर तो थंड करायचा आहे, त्यामध्ये थोडंसं दही जे आहे तर ते आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर हा दही भात जो आहे तर तो संपूर्ण घरामध्ये आपल्याला घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करत तो टाकायचा आहे. अगदी थोडा थोडा टाकला तरी चालेल, सकाळी टाका, संध्याकाळी टाका, जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा टाकायचा. त्यानंतर मुख्य दरवाजावरती येऊन उरलेला जो काही भात आहे तर तो मुख्य दरवाजावरून तुम्हाला 7 वेळेस उतरवून बाहेर पक्ष्यांना खाण्यासाठी कुठेही ठेवू शकता. गॅलरीमध्ये, टेरेसवरती, पत्र्यावरती, अंगणामध्ये जिथे जागा असेल तिथे ठेवा. आणि घरामध्ये जो दही भात टाकलेला आहे तर तो असाच रात्रभर घरामध्ये ठेवायचा आणि सकाळी जर टाकलेला असेल तर तो तसाच दिवसभर ठेवायचा. सकाळी टाकलेला असेल तर रात्री संध्याकाळी झाडत असताना तो व्यवस्थितपणे स्वच्छ गोळा करून घ्यायचा आणि कचऱ्यात टाकून द्यायचा. रात्री टाकला तर तो रात्रभर तसाच ठेवायचा, दुसऱ्या दिवशी सकाळी झाडून तो कचऱ्यामध्ये टाकायचा. रात्रभर जी काही वाईट नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये असतात तर त्या दही भातामुळे तृप्त होतात आणि त्या नष्ट होतात. असा हा दही भाताचा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. यामुळे नक्कीच आपल्या जीवनातील सर्व अडचणी, दुःख, दोष, दारिद्र्य जे आहे आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये पितृ जे आहे तर ते तृप्त होतात, घरातील अडचणीसुद्धा नष्ट होण्यासाठी मदत होत असते. असा हा उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. चालेल ही सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.